आवाज जनतेचा. अभोणा येथे काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आढावा बैठक. हात बदलेगा हालात, कळवण पंचायत समितीवर फडकणार काँग्रेसचा तिरंगा. पदाधिकारी कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे पक्षाकडून सूचना. नाशिकच्या कळवण तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण जाहीर होताच राजकीय घडामोडींना वेग आलाय. तर राजकीय वर्तुळात मोठे बदल होताना दिसत आहेत. काल झालेल्या काँग्रेसच्या आढावा बैठकीत प्रदेशचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीपजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक अन्नपूर्णा लॉन्स येथे पार पडली. बैठकीत महाविकास आघाडीच्या नेत्यांना विश्वासात घेऊन पुढील नियोजन करावे. कळवण तालुका हा आधीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला होता, मात्र मधल्या काळात काही नागरिकांनी याकडे लक्ष दिले. आता मात्र मतदार देखील सुज्ञ झाले आहेत. टाचणीपासून तर कार, मोबाईल देखील काँग्रेसने काढले, मात्र विरोधकांच्या चुकीच्या धोरणामुळे पक्षाला बदनाम करण्याचे काम केले जात आहे. भ्रष्ट सरकारला पाहून जनता अक्षम्य वैतागली आहे. त्यामुळे आता काँग्रेसशिवाय पर्याय नाही. हात बदलेगा हालात हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जोमात कामाला लागायचे आहे, अशा सूचना पक्षाकडून देण्यात आल्या. यावेळी प्रदेशचे निरीक्षक उपाध्यक्ष संदीप पाटील, माजी आमदार जिल्हा अध्यक्ष शिरीषकुमार कोतवाल, माजी आमदार काशीनाथ बहिरम, अजबराव पाटील, शिवाजी कासव, कळवण तालुका काँग्रेसचे अध्यक्ष के के गांगुर्डे, महिला अध्यक्षा शीतलताई महाजन, उपाध्यक्ष राम चौरे, योगेश गायकवाड, बबन कोल्हे, माजी सभापती लाला जाधव, एकनाथ वाघ, अशोक पालवी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल पवार, कळवण.
TV असेल, मोबाईल असेल, त्याच्यामुळे तुम्ही आम्ही एकमेकांच्या संपर्कात आलो. आज तुम्ही इथं बसून अमेरिकेमध्ये तुमच्या नातेवाईकाशी बोलू शकता. ही डिजिटल क्रांती ही राजीव गांधींनी झाली. आणि म्हणून या तालुक्या संदर्भात वक्त्यांनी सांगितलं की हा काँग्रेसचाच तालुका आहे. मधल्या काळात काही घडामोडी झाल्या असतील, काही चुकीचे निर्णय झाले असतील, पण ते आपण आता भूतकाळ सोडून विसरून जाऊ. मला असं वाटतं की कळवण तालुका काँग्रेसचा बालेकिल्ला अनेक वर्षापासून आहे. आज जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये इलेक्शन होतील आणि तुमच्यापैकी जे जे लोक इच्छुक आहेत जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, तुम्ही तयारीला लागा हे सांगण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी परवा नाशिकला बैठक घेतली. उत्तर महाराष्ट्रातल्या पाचही जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकारी त्या मिटिंगला होते. त्यांनी त्याप्रमाणे नाशिक जिल्ह्याची संपूर्ण जबाबदारी प्रभारी म्हणून माझ्याकडे सोपवलेली आहे आणि त्याच्यामध्ये चांदवड आणि कळवण सुद्धा मला दिलेलं आहे. त्याच्यामुळे दिवाळीपूर्वी तुमच्याशी हितगुज साधावं, तुमचे संवाद करावा, तुमच्या भावना जाणून घ्याव्या म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
मला असं वाटतं की कालच पंचायत समितीचे गट आणि जिल्हा परिषदच्या गणांचा रिझर्वेशनचं काम झालेलं आहे. म्हणजे आपल्या सर्वांच्या समोर आता पिक्चर क्लिअर झालेलं आहे, कोणता गट राखीव कोणता नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण अतिशय ताकदीने ही निवडणूक लढवली पाहिजे. आपल्याला आठवत असेल की 1977 साली इंदिराजी पंतप्रधान असताना आणीबाणीनंतर जेव्हा इलेक्शन झालं त्यावेळेला इंदिराजींचा सुद्धा पराभव झाला होता. पण त्या पराभवामुळे इंदिराजी डगमगल्या नाही. अडीचच वर्षात म्हणजे 1980ला इंदिराजी पूर्ण बहुमताने पुन्हा सत्तेवर आल्या, पंतप्रधान झाल्या. आपल्या राज्यातले अनेक मोठमोठे नेते पराभूत झाले. विलासराव देशमुख साहेबांसारखा एक मोठा नेता सुद्धा पराभूत झाला, पण त्यामधल्या 5 वर्षात त्यांनी काम केल्यानंतर ते मुख्यमंत्री झाले. म्हणून मला असं वाटतं की यश आणि अपयश हा चालू असतो, पण या ठिकाणी आपण सर्वांनी उभारीने काम करावं. आज सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, आपले खरगे साहेब राष्ट्रीय अध्यक्ष, प्रियंकाजी गांधी हे सगळे ताकदीने फिरतायत. सपकाळ साहेब सुद्धा पायाला विहीर लावून फिरतायत.
तालुक्यामध्ये काँग्रेसचे लोक खूप आहेत, कार्यकर्ते खूप आहेत, मतदार खूप आहेत, पण त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचे सगळ्यांना. आणि यावेळेला आपल्या सगळ्यांनी कष्ट घेऊन जर पंचायत समिती ताब्यात आली तर आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी किंमत राहणार आहे, प्रत्येकाचे काम होणार आहे. कारण पंचायत समिती अशी एक आहे की पंचायत समितीच्या माध्यमातून गोरगरिबांना अनेक योजनांचा फायदा होत असतो. त्या योजनांचा आपल्याला जर फायदा घ्यायचा असेल तर आपले उमेदवार कसे निवडून येतील ही सगळ्यांनी काळजी घ्यायची आणि चांगले सक्षम उमेदवार आपण सगळ्यांनी निवडून देऊ. असं काही कोणाला हा उमेदवार माझा आहे, तो उमेदवार माझा आहे असं म्हणून आपल्याला चालणार नाही. आपल्याला सक्षम उमेदवाराची गरज आहे. सक्षम उमेदवार जर दिले तर पंचायत समिती आणि जिल्हा
आणि त्यांना आपण पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावण्यासाठी आपण सर्वांनी या निवडणुकीच्या माध्यमातून एक बळ द्यायचे आपल्याला. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी आता जसं जसे उमेदवार असेल त्यांनी जरूर भेटीगाठी घ्याव्यात, काही त्याला काही हरकत नाही. परंतु उमेदवार देताना या सर्वांना आपले जे मित्र पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, त्यांना बरोबर घ्यावा लागेल, विचार करावा लागेल, त्यांचंही काय मत आहे. त्या तालुका पातळीवरती बैठक होईल, परंतु आपले जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जे उमेदवार आहेत, त्यांनी जरूर फिरावं, भेटून यावं, काय असेल ते नंतर तो निर्णय आपण घेऊ. सर्वांच्या समितीने काही गोष्टी पुढे करतील. आणि म्हणून म्हणजे इथे जे कार्यकर्ते हेच खरे तुझे सेनापती आहेत. तुमच्यामुळे सर्व जे नेते आहेत किंवा जे उमेदवार आहेत ते निवडून येतात, त्या तुमच्या बळामुळे, तुमच्या शक्तीमुळे, तुमच्या प्रभावामुळे होतात.